मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे यू पी एल कंपनीचं top quality and branded insecticide Lancer Gold. Lancer Gold या कीटकनाशकामध्ये काय कंटेन आहे, फॉर्म्युलेशन, मोड ऑफ ॲक्शन, कोणत्या पिकामध्ये वापर करू शकतो, कीड नियंत्रण, रिकॉमेंडेशन डोस आणि पॅकिंग साईज. तर मित्रांनो, आज आपण याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला लाईक करा, शक्य झाल्यास कमेंट करा. तर मित्रांनो, लान्सर गोल्ड या कीटकनाशकामध्ये एकूण दोन प्रकारचे केमिकल आहे. एक आहे पन्नास टक्के ॲसिफेट आणि दुसरं आहे एक पॉईंट आठ टक्के इमिडाक्लोप्रिड. या कीटकनाशकाचं मार्केटमध्ये फॉर्म्युलेशन एस पी फॉर्म्युलेशन आहे. मित्रांनो, एस पी फॉर्म्युलेशन म्हणजे सोल्युबल पावडर फॉर्म्युलेशन, म्हणजे असं पावडर आहे जे शंभर टक्के पाण्यामध्ये विरघळतं. मित्रांनो, हे एक सिस्टेमिक इन्सेक्टिसाइड आहे, म्हणजे या कीटकनाशकाचा मोड ऑफ ॲक्शन सिस्टेमिक आहे, त्याला आपण आंतरप्रवाही म्हणतो. म्हणजे हे कीटकनाशक झाडावर फवारल्यानंतर जे झाडाचे पान असतात त्या पानामध्ये फ्लोएम नावाच्या शिरा असतात, त्या शिराद्वारे किंवा टोमॅटोद्वारे हे कीटकनाशक झाडामध्ये प्रवेश करून झाडामध्ये एक पॉयझन तयार करतं आणि या झाडामध्ये कोणत्याही रसशोषण किडीने रसशोषण केलं की त्या किडीच्या पोटामध्ये प्रवेश करून त्या किडीची जी नर्वस सिस्टीम आहे ते पूर्णपणे डॅमेज करतं व ते कीड बहात्तर तासाच्या आत लगेच मरण पावते. म्हणजे अशा पद्धतीने हे लान्सर गोल्ड कीटकनाशक काम करतं. मित्रांनो मित्रांनो या कीटकनाशकाचा वापर तुम्ही जवळपास प्रत्येक पिकामध्ये करू शकता. कापूस, तूर, मूग, उडीद, हरभरा, सोयाबीन म्हणजे जवळपास प्रत्येक पिकामध्ये याचा वापर करता येतो. मित्रांनो, लान्सर गोल्ड या कीटकनाशकाचा जो रिकमेंडेशन डोस आहे तो आहे प्रतिपंप पस्तीस ते चाळीस ग्राम. जर तुम्हाला डायरेक्टली एक एकर क्षेत्रामध्ये फवारायचा असेल तर दीडशे ते दोनशे लिटर पाणी घेऊन तुम्ही त्यामध्ये साडेतीनशे ते चारशे ग्राम लान्सर गोल्डचा वापर करू शकता. या कीटकनाशकाची मार्केटमध्ये पॅकिंग साईज अडीचशे ग्राम, पाचशे ग्राम आणि एक किलो आहे. मित्रांनो, या कीटकनाशकाचा वापर केल्यानंतर जवळपास हे कीटकनाशक आपल्या पिकामध्ये दहा ते पंधरा दिवस आपल्या पिकामध्ये किडींचा प्रादुर्भाव होऊन देत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इतर शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.